एक्सीडेंट झालाय, बाकी काय नाही.
साल्टी गेली तरी चालन, पण रुतबा कमी नाही आला पाहिजे.
गाडी अशी आली बा.
कशी?
गाडी आली आली बघ ना कशी बाबा.
ओके. तर रामकृष्ण हरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या सेकंड ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग बनवायचा मुद्दा असा, आम्ही चाललेलो आहे कुठेतरी बाहेर, ते तुम्हाला कळणच, ब्लॉग बघा शेवटपर्यंत. थोडी धावपळ आहे मागं, ती धावपळ काय आहे हे पण तुम्हाला कळन, ब्लॉगद्वारेच कळन तुम्हाला. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघत जा आणि आता आपले डेली ब्लॉग येणारच आहे, तुम्हाला कळूनच जाईल. तर चला हा ब्लॉग स्टार्ट करू आणि मला घ्यायला येतोय निलेश, त्यासाठी थांबलोय मी. नाश्ता वगैरे झालेला आहे माझा. तर चला. येडीगसपणी बघा कशी झोपलेत दोघं. हे बारकं आणि हे तोंड कधीच दाखवत नाही बरं का ब्लॉगमध्ये, शॉप करते लय. हे बघा, आता झोपलो होतं एक मिनिटापूर्वी, आता मी दरवाजा उघडला की लगेच बाहेर येऊन बसलोय. निलेश आलाय बघा आपल्याला घ्यायला. ब्लॉग आहे आपला.
काहीतरी कामानिमित्त निघालो आणि पाऊस नाही येणार असं कधी होऊच शकत नाही. इकडे बघा निलेश.
जग मारली पिंपरीत आलो. अख्खा मागं पण ट्रॅफिक आहे, लोक गल्ली बोळीत नाही यायला लागलेत कुठं कुठं. शिवड्या चालवाय कोण होतं रे शुभ्या?
एक्सीडेंट झालाय, बाकी काय नाही.
साल्टी गेली तरी चालन, पण रुतबा कमी नाही आला पाहिजे.
गाडी अशी आली बा.
कशी?
गाडी आली आली बघ ना कशी बाबा. तिकडे बघ मी. हो, तिथून आली इथं दिसलं टायर घासले, एक टायर तिथे बसला, तिथनं गाडी उडली डायरेक्ट इथं दोन एका चाकावर इथं आली डायरेक्ट अशी.
हा. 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 लय व्याकर. चाक फाटले.
व्हिडिओ पाठवा बापाला, व्हिडिओ.
3 दिवसाचं आहे. तर बारीक आहे पण तर आहे बरं का लय.
अख्खं पेत आहे. अजून पाच आहे.
सोडल्यावर जायचंय लेफ्टला.
ऑनलाईन बघतो का मी कोणाकडे आहे का बघ.
रस्ता बंद आहे म्हणून.
हा, बघतो बघतो.
पुढे आहे ना? हा, पुढे लय पुढे.
सार्थक,
म्हणून त्या वाघ्याला गाडी चालवायला येतो.
कसं वाटतंय बरं गाडी चालू?
उगाच बाहेर रिंग रे.
तुम्ही कुठलीच वायर काही काढायची नाही. डीजे आला की इथं दोन वायर लावायचे फक्त तुम्हाला. त्या तुम्हाला देतो त्या वेगळ्या कलरच्या.
हा, ते कंस मिक्सर.
हा, ह्या दोन इथं लावल्या डायरेक्ट काय लागणार पिचला बघा तुमचं तिथं पिच नवीन आहे. खोलून बघा. ते डीजे वाजवायचे ते ते खोला.
आणि
आहे ना?
व्यवस्थित आहे सगळं स्ट्रक्चर बरोबर आहे.
हा, एक नंबर दिले, एक नंबर.
हा, जमतंय ना हे वाजवायला?
हा? गेले भारी. हे बरं झालं, न्यू मार्कचं मिक्सर दिलंय.
व्यवस्थित आहे ना?
थांबे, मला बघू दे.
अरे थांब, याला बघू दे, याला बघू दे.
लक्षात आलं का रे? पिचचं ते डीजे वाजवायचं. तेव्हा त्याची माहिती कोण घेणार आहे? तेव्हा
बघतोय ना मी.
एका टॉपला एक वायर लागणार, एका टॉपला एक. ते कुठं वर लावायचे, कोणती कुठं लावा, काय प्रॉब्लेम नाही. ते पकडा.
ही कुठली कुठल्या टॉपला लावायची?
कुठली कुठं लावा.
दोन टॉपला लावायची.
त्याच्यानंतर या लाल आहे ना, लाल फुल फरला लावायच्या.
फुल फॉर्म आहे.
खाली मशीन तळातली
नीलू दे रे.
तलातली ती जाडवाली.
तिला लावायच्या लाल वायर. त्याच्यानंतर ह्या ज्या लावल्यात ना, बरं का, ह्या पिवळ्या ह्या पुढं पण तिकडं तुम्हाला सांगा त्या मशीन लावा. आणि ह्याच्यातले आहे ना दोन आहेत आता, ते आम्ही तुम्हाला गाठ मारून देऊ, त्याला वापरायचे ना, बाकीचे दोन वापरायचे. संपलं. एवढंच तुम्हाला वायर चेक करायचे. अशा दोन आहेत फक्त, ही एक वायर ना अजून एक, एवढं फक्त.
अच्छा, दोनच वायरी.
म्हणजे तुम्हाला कलर दोन वायरी पण वर गेल्यानंतर दोन टॉप लागतात ना डायरेक्ट.
एक दोन चार म्हणजे हा, आणि बेचच्या तर काय वायरी सोप्या असतात ते.
तर बेचचे तर काय सोपे आहे, ते प्रत्येकाला एक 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 जाईल ते. चालेल, काय अवघड आहे का?
फक्त हेच अवघड नाही, आता संपलं विषय.
आज तर मोडणार आहे.
ड्रायव्हर बघा कोण आहे. कधी कधी वेळ पडल्यावर अशी गाडी पण चालवायला लागते बघा, टमटम बिमटम.
हा, काही पण करायला लागतं वेळेला. कधी चालवलं नाही ते आज चालवतोय.
काय आलं? तर आलोय आम्ही, काल गेलो होतो, आज घरी आलोय. आता घरी येऊन जरा आंघोळ वगैरे झाली, आवरलं. आता परत आम्हाला निघायचंय. परत निलेश येणार आहे मला घ्यायला. काल जे आपण हार बुक केलेले आहेत ते हार घ्यायचे जाऊन. आणि संध्याकाळी इथं आपलं काय आहे ते तुम्हाला कळलं असेल. ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा, ज्यांना माहीत नाही त्यांना बी कळेल काय आहे आज संध्याकाळी. आणि आता जरा काहीतरी खातो, तवर निलेश येतोय, मग निलेश सोबत जाऊ, हार घेऊन येऊ. तर ब्लॉग कंटिन्यू करा, ब्लॉगमध्ये कळेलच तुम्हाला. तर चला. आमचा वाघ झोपला बघा, खेळून खेळून दमले. हे होतं बघा कसा झोपलाय. तुमच्या घरातलं मांजर असं झोपतं का मला सांगा कमेंटमध्ये. यो झोपलाय आपला माणसावानी. कुठं जायचंय का? कोण कोण? त्याचा काय विषय? बॉटम पट्टे.
आता याच्या बसन गो ऑपरेटर बेसन एवढ्यात.
बस चांगलं मोठं आहे, 16 फूट आहे ना का 12 आहे?
हा. होय भाऊ, बेस बसन, ऑपरेटर बसन का एवढ्यात?
त्याचं बरोबर आहे.
बरोबर आहे त्याचं. पाऊस आलाय पाऊस.
पटक्यात चल ना. अरे ते भिजल्या.
थांबा रे, तो बघ माईक टेस्टिंग करतोय, कर बरं परत.
हरीश the blogger का?
मला ब्लॉग आहेत आपले आता, प्रोफेशनल ब्लॉग येणार आहे आता.
हरीश, कसं वाटलं रात्री?
एक नंबर भाऊ, एक नंबर, छान.
मजा आली रात्रभर.
कळेन तुम्हाला कालच्या ब्लॉग मध्ये, कालच्या हा तो उद्या कळेल, उद्या येईल तो ब्लॉग.
कधीच्या ब्लॉगमध्ये? कालच्या ब्लॉगमध्ये उद्या कळेल का? ठीक आहे, बघतोय रे ते कालचं.
थांबे शेट काय तर करते ते. अर्ध्याच्या मागं टावायचं ना
हा, थोडस.
मिक्सर बिक्सर काय. आणि इथं चिकट टेप लाव मांडला सोम, ह्याच्या या लेवलच्या पुढं नाही न्यायचं ते कधीच.
का बरं? हे का मास्टर्स का?
हा हा,
DJ Aryan.
DJ Sanu.
वरती काय?
हो.
तू बाप तूच बंधू, तू सखा रे, तूच त्राता रे. भूतलिया पाठी राखा तूच आता.